मुख्यमंत्र्यांच्याशी बैठक बोलावी आणि याचा काहीतरी वाढता हा जो सगळं लागायचा आहे ते वाचवणं शक्य आहे का पुरंदरचा विमानतळाचा मुद्दा घासतोय आणि आपण काल पण सांगतो केंद्र सरकारने एक विरोध कायद्याच्या संबंधीचा विचार केला आणि त्याच्यामध्ये सुलंदाची वेळ त्यांनी केली दिसते प्रश्न असा आहे की जी राहावं सुलंदाची त्यांनी सेरी केली त्याच्यामध्ये माझ्याकडे महाराष्ट्राची सत्ता असताना एक सी उच्च केम त्या ठिकाणी राबवली उसा म्हणतात आणि त्याच्यामुळं तिचा भाग वाढायला झाला त्या भागामध्ये पिसेचा फलवा ऊस याचं क्षेत्र वाढलेलं आहे आणि त्यामुळे साधिक स्थानिक लोकांचं म्हणण्याचं की आम्ही कष्टाने ही शेती सुधारली आणि त्यामुळं आम्हाला येत सुट्टा करा हे सविस्तर सांगणं त्यांनी काल आम्हाला लोकांची लोकांच्यासमोर केलं मी असा विचार करतो याचा निर्णय शेती केंद्र सरकार दिली आता एम आय एमआरजीसीला जागेच्या संबंधीची भूमिका घ्यायला सूचना दिलेल्या दिसतात आणि म्हणून याचा निर्णय घ्यायचा असेल तर केंद्र सरकार आणि राज्य सरकार आणि स्थानिक लोक हे तिघांना तिघांशी बोलावं लागेल माझा प्रयत्न हा राहणार आहे की तिथे खासदार सुफियाताई आणि बाकीच्या त्या प्रमुख कार्यकर्ते यांच्या समजेत मुख्यमंत्र्यांच्याशी बैठक बोलावली आणि याचं काहीतरी मार्ग प्रा शक्यतो हा जो सगळं वाढायच क्षेत्र आहे असं साहेब जागतिक परिषदेच्या बैठकीसाठी भी, भी, विविध पक्षांच्या खासदारांची निवड करण्यात आली परंतु शिवसेनेचा एकही सदस्य त्यामध्ये घेतला नाही या संदर्भात संजय राऊत यांनी हरकत घेतली की इथे काही असं पाठावरचे निर्णय ज्या वेळेला नर्सिंग जॉब कायदेच होते त्यावेळेला जिल्हामध्ये भारताचं शिष्टमंडळ अतिल भाषा यांच्या नेतृत्वा पाहिजे आणि ते शिष्टमंडळात तुम्ही एक सर्वांचा उरतो आंतरराष्ट्रीय प्रश्न ज्यावेळी येतात त्यावेळेला पक्षीय भूमिका द्यायची नसते हे जसं नैसर्गिकांच्या काळामध्ये झालं किंवा नंतरच्या काळात झालं तसंच आज या ठिकाणी होतं आज झालेग आज तरी काहीतरी आज, आज का नऊ शिष्टमंडळावर केली आणि त्यांना काही देश वाटून दिले आणि तिथं जाऊन जे फार पाहिलं झालं किंवा पाकिस्तानचे जे काही उद्योग आहेत त्यासंबंधी भारताची भूमिका बाहेर सांगावी त्यासाठी ती शिष्टमंडळ आहे त्याच्यामध्ये ह्यांचं काय मत आहे ते मी सांगू शकत नाही हे त्यांचं मत संजय राऊत मांडूसारखा त्यांचा अधिकार आहे पण त्यांच्याही पक्षाचे एक सदस्य मला हे शिष्टमंडळ दिसते आणि त्यामुळं शक्यतो इथं आपले सैनिक राजकारण प्राजून अशी आमची उलट आहे